Yoddha News channel.
स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या जनसेवेचा वारसा आणि आंबेठाण-पाईट गटाचा विकास. काय आहे निशाताई गोरे यांचे व्हिजन? पहा योद्धा न्यूजचे प्रतिनिधी सुदामराव कराळे पाटील यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत.
जे नाव आहे ते म्हणजे स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या घरातील एक नामांकित नाव म्हणजे सन्माननीय राहुल शेठ गोरे यांच्या सौभाग्यवती निशाताई राहुल गोरे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशाल चिन्हाकडून ते इच्छुक आहेत. त्यांच्याकडे आपण जाऊया आणि चर्चा करूया उद्याच्या काळामधील कशा पद्धतीचं व्हिजन तुमच्या कार्याचं, त्याचबरोबर कशा पद्धतीनं तुम्ही समाजापर्यंत आतापर्यंत पोहोचलात, कसा प्रचार आणि कसा प्रसार या ठिकाणी केलाय, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. एकूणच त्यांच्या भावना आपण समजून घेऊया. नमस्ते ताई, निशाताई.
नमस्कार.
अं, मला सांगा, तुमच्या या जिल्हा परिषद गटामधील अं, तुम्ही आता प्रचाराच्या दौऱ्यामध्ये आतापर्यंत या ठिकाणी सहभागी झालात.
बरोबर.
साधारणतः त्या गटाचं नाव आणि अं, मतदारसंख्या किती आहे?
त्या गटाचं नाव हे सर्वच जाणतात, तरी मी सांगते, आंबेठाण पाईट गट, गट क्रमांक सव्वीस हे गटाचं नाव आहे आणि त्याची लोकसंख्या सर्वसाधारण मतदारांची बेचाळीस हजार आसपास असेल.
बर, तर एकूणच तुमचा आता राजकीय प्रवास मी विचारणार नाही, कारण तुमच्या घराण्याला वलय वारसा मोठा आहे.
हं.
जे नाव अं, आपल्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात एक वेगळ्या आगळ्या पद्धतीने घेतलं जायचं ते म्हणजे स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे, जे या शिवसेनेकडून प्रथम आमदार राहिलेले आहेत. अर्थात शिवसेनाचा पहिला भगवा फडकवण्याचा मान या तालुक्यावर त्यांना मिळाला. त्या घराण्यातून तुम्ही येत आहे, त्यामुळे तुमचा वारसा आणि एकूणच प्रवास मी विचारणार नाही. परंतु आता निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येकजण आपलं नशीब आजमावत असतो, अशातच तुम्ही देखील इच्छुक झालात. तर त्या गटामध्ये फिरताना साधारणतः आशीर्वाद घेताना तुम्ही कशा पद्धतीनं त्या जनतेपर्यंत पोहोचतात सध्या?
आता प्रचारादरम्यान मी तिथं जाताना मी असं ठरवते की आता जी छोटी छोटी गावं आहेत त्या छोट्या छोट्या गावांनी मला दिवसाला असं वाटतं की दोन दोन गावं तरी ती माझी उरकतील.
बर बर.
पण माझं असं झालं अभ्यास करताना की एका दिवसाला एक गाव तर झालंच नाही माझं.
हा. हा.
कारण मी ज्या घरात जाईल, म्हणजे गावात जाताना की त्या घरात गेल्याच्या नंतर मी प्रथमतः सर्वांना सांगते आमदार सुरेशभाऊ गोरे. तर मला त्या ठिकाणी पुढं माझं नाव सुद्धा सांगायची गरज लागलेली नाही. ती काही जण डायरेक्ट म्हणतात राहुल शेटची मंडळी आहेत. तर ज्या काही ठिकाणी तर कुरकुंडी किंवा कोये ह्या गावांनी जेव्हा मी गावभेट दरम्यान फिरले तर काही जर शेतकरी वर्ग तर डायरेक्ट म्हणाले की शंभूबाईलाची मालकीण आहे. काही ठिकाणी सगळे आमचे आडत व्यवसाय असल्यामुळे शेतकरी कुटुंब आहे, तर शेतकरी कुटुंबात सुद्धा गेल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा म्हटले हा माणिक शेटची भाऊजे आहेत, म्हणजे आमच्या माणिक भाऊंचा सुद्धा त्या लोकांशी परिचय आहे. आणि त्यामुळे माझं इतकं आतुरतेने स्वागत झालं की मला एक एक घरात की पाच ते दहा मिनिटात निघायचं जरी मी ठरवलं तर त्या ठिकाणी माझा एक एक तास जात होता. म्हणजे त्या घरात मी गेल्याच्या नंतर अं आदरातिथ्य तर व्हायचंच की एखादी मुलगी त्या घरात आल्याच्या नंतर तिचं जसं आदरातिथ्य होतं तसं माझ्या प्रत्येक घराघरात आदरातिथ्य झालेलं आहे.
हा, खरं तर तुम्हाला कदाचित त्यांना असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये प्रथमच आपली मुलगी आली, त्यामुळे त्यांना तो आनंद वाटत असेल.
आली, आनंद वाटतो तेवढा.
आणि तुम्हाला खरं तर तुम्ही आशीर्वाद घेण्यासाठी जात असताना जे तुम्हाला अपेक्षित आहे त्यापेक्षा डबल तिथनं स्वागत तुमचं होतं.
स्वागत झालेलं आहे माझं. अगदी मी नाही म्हटलं तरी चहा तर व्हायचाच, पण काही ठिकाणी तर आदरानं गावात नुसतं आलेले हे कळालेलं जरी असलं तरी जेवणाचं मी पोचायच्या आधी जेवणाचं माझं नियोजन झालेलं असतं. मग माझ्या बरोबर गावभेट दरम्यान जेवढे महिला माझ्या बरोबर असतील त्यांचंही जेवणाची त्यांनी तिथं सोय केलेली आहे. म्हणजे इतकं स्वागत केलं की आमदार सुरेश भाऊंच्या घरातील व्यक्ती आमच्या घरी येतात ते, त्याच्यामुळे तेवढं त्यांनी माझं स्वागत केलेलं आहे.
खरं तर एक आपुलकीचं नातं त्या तुमच्या घराण्याशी तालुक्याचं राहिलेलंच आहे, त्यात तीळ मात्र शंका नाही.
आहे.
परंतु तुम्ही जाण्यानं त्यांना एक वेगळा आनंद निर्माण झाला. प्रत्येक घरात बाबा ताई येते, निशाताई येते, निशाताई येते, आणि हे सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळाल्या. पण मला एक सांगा, त्याच्यामध्ये फिरताना साधारणतः भाऊंच्या काळापासून संपर्क जरी असावा तरी पण कामं, काही विकास कामं असतात किंवा काही समस्या असतात, काही ज्या सोडवण्याची गरज आहे. तुम्ही फिरताना असं काही जाणवलं का की बाबा आता आपल्याला त्या भागातल्या ह्या समस्या उद्या सोडाव्या लागतील? काय साधारणतः समस्या आहे त्या भागामध्ये?
समस्या जर पाहिल्या तर आता मी फिरत असताना पाहिलं तर लहान लहान लांब लांब जी घरं आहेत त्या लांब लांब घराच्या जाण्याचा जो पानमनचा जो रस्ता आहे, तर मी स्वतः फिरत असताना त्या ठिकाणी गाडी जात नाही. मग मैल दोन मैल म्हणजे इतकं चालत त्या मतदाराच्या घरापर्यंत मला तिथं जावं लागले.
चालत जावं लागलं.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो रस्ता करणं गरजेचं आहे.
बरोबर.
काही ठिकाणी म्हणजे आवर्जून नाव घेतलं जाईल तर चांदूस गाव, चांदूस गावात हा मोबाईलला रेंजच नाहीये, म्हणजे तिथं सुद्धा टॉवर बसवण्याचा विषय. किंवा मग अजून जर पाहिलं तर दशक्रिया घाटाच्या ठिकाणी महिलांना ही स्नानगृह किंवा खोल्या त्या उपलब्ध करून दिल्या पाहिजे, किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा शाळेच्या इमारती असतील, खोल्या असतील त्या दुरुस्त केल्या पाहिजे. आणि पानमनचे जे रस्ते आहेत ते प्रथमतः केलेच पाहिजे.
म्हणजे पाणी किंवा रस्ते किंवा शाळेच्या काही समस्या, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रामुख्याने जाणवल्या आणि त्या सोडवल्या पाहिजे असं तुम्हाला वाटलं.
प्रकर्षाने जाणवल्या मला त्या तिथे फिरत असताना. हो,
परंतु मला एक आवर्जून विचारावं लागेल की आदरणीय भाऊंनी देखील त्या भागामध्ये पूर्वी काम केलं, रस्त्यांची असतील काही गोष्टी, मग मधल्या काळामध्ये थोडंसं कमी काम झालं असं वाटतंय का तुम्हाला?
कामाचा जर विकास झाला तर विकास पाहता कितीतरी जण पदावरती असतील, पाच वर्ष असतील, दहा वर्ष असतील, त्याचा विषय घ्यायचा नाही. पण भाऊंनी पाच वर्षात जेवढी कामं केली तेवढी कामं तर तालुक्याभरात तर कोणीच केलेली नाही. आणि भाऊंच्या विकास कामाचं जर करायला गेलं तर सर्वात जास्त गाजलेला रोड म्हणजे आंबेठाण ते करंजविहिरे हा रोड भाऊंच्या काळात जो केलेला आहे त्या रोडला अजूनही कसलाही भंग झालेला नाहीये.
नाही.
म्हणजे तो इतका यशस्वीरित्या चांगला झालेला आहे. म्हणजे सगळीच कामं चांगली झालेली आहेत भाऊंच्या काळात.
खरं तर तो जो रस्ता होता ते निवडणुकीच्या काळामध्ये त्याचं काम चालू होतं. बऱ्याच विरोधकांनी त्या काळामध्ये त्या रस्त्यावर टीका देखील करायचा प्रयत्न केला आणि आज टीका जरी झाली असेल परंतु ते काम साक्षी देते की भाऊंची आठवण त्या कामामध्ये दिसते. की पूर्वीच्या काळात जर पाहिलं तर या रस्त्याला अक्षरशः गाडी, ट्रॉफिक ह्या सगळ्या मोठ्या समस्या असताना खड्डे असायचे, पण तो रस्ता आता चांगल्या प्रकारे झालाय. अलीकडचा काळ थोडासा बदललाय, पुन्हा एकदा हे वाढले, ट्रॉफिकचा हे सगळ्या गोष्टी वाढल्या, पण निश्चित भाऊंच्या काळातलं काम ते पुढे साक्षी देते.
हम्म
आणि बरीचशी कामं आता उद्या तुम्हाला निवडून आल्यानंतर तुम्हाला हे सगळं सोडवण्याची तुमची इच्छा आहे.
हो.
मला सांगा आता आपण थोडासा वेगळा प्रश्न विचारूया पक्षासंदर्भात की आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे तुम्ही इच्छुक आहात. अजूनही एक नाव पुढे येते की ते देखील आता आपल्या इच्छा व्यक्त केली की त्यांना उभं राहायचं. मग आता काय होणार पुढच्या काळामध्ये? सुरेश भाऊंच्या काळापासून तुम्ही शिवसेनेमध्ये एकनिष्ठ राहिलात, आजही तुम्ही शिवसेनेमध्ये एकनिष्ठ आहात. पक्ष तुम्हाला खात्री वाटते, पक्ष तुम्हाला संधी देईल?
शिवसेना जेव्हा एकसंघ होती तेव्हा भाऊंना, सुरेश भाऊंना आमदार शिवसेना पक्षाकडूनच भाऊ झालेले आहेत. शिवसेना पक्षामुळेच आज खेड तालुक्यात शिवसेनेचा भगवा खेड तालुक्यावर फडकलेला आहे. किंवा अजूनही असं सांगता येईल की खेड तालुक्याला शिवसेना पक्षाचे भाऊ आमदार झाल्यामुळं तालुक्यावर भगवा फडकला. आणि भाऊंकडे पाहता भाऊंच्याच कुटुंबातील एक व्यक्ती म्हणून मला शिवसेना पक्षाची उमेदवारी निश्चितच मिळेल,
म्हणजे तुम्हाला अशी खात्री आहे की भाऊंच्या घरामुळं किंवा घराण्यामुळं किंवा त्या अनुषंगानं ते तिकीट तुमच्याकडे येईल किंवा तुम्हाला उमेदवारी मिळेल अशी खात्री?
निश्चितच.
खरं तर भाऊंचं एक स्वप्न होतं की पुन्हा एकदा भगवा फडकावा, ते देखील अलीकडच्या काळात पूर्ण झालं. जेणेकरून भाऊंच्या एका इलेक्शनमध्ये त्यांना अपयश जरी आलं तर पुन्हा एकदा भाऊंची इच्छा होती की पुन्हा भगवा फडकावा आणि ते फडकवण्यासाठी सगळं म्हणजे तालुका एकवटला, सगळ्या पक्षांची मदत झाली, महाविकास आघाडी झाली, ह्या सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा भगवा फडकवला. अतिशय आनंद किंवा समाधान त्यांच्या खरं तर ते असते आत्ता तर त्यांना देखील लाभलं असतं.
हो, झालंच असतं.
आणि असंच आता तुमची देखील इच्छा आहे की पुन्हा एकदा या गटामध्ये भगवा फडकवायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही सज्ज आहात, बरोबर आहे?
सज्ज आहे. हो.
हरकत नाही, तुमची इच्छा प्रबळ आहे. तुमच्या भावी वाटचालीसाठी मी आमच्या चॅनलकडून मनापासून शुभेच्छा तर दिलच, परंतु एक आवर्जून विचारल की आता जनतेकडे तुम्ही इच्छा व्यक्त केली की मला निवडून द्यावं, त्या जनतेला तुम्ही काय आवाहन करणार आणि कशा पद्धतीनं त्यांना विनंती करणार उद्याच्या काळात त्यांनी तुम्हाला आशीर्वाद द्यावा?
जनतेला मी एवढंच सांगेल की सुरेश भाऊंवर तुम्ही जसं प्रेम दाखवलं तसंच भाऊंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज मी या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभी राहणार आहे. भाऊंनी जी कामं केलीत आणि भाऊंचा जो महत्वाचा प्रश्न होता की भामा आसखेड धरणाचा पुनर्वसनाचा जो विषय होता तो भाऊंनी जवळजवळ पंच्याऐंशी टक्के मार्गी लावलेला आहे. उरलेलं सुद्धा तो पूर्णत्वास नेण्याचं काम मी पूर्ण करेल आणि भाऊंचं जे अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे ते मला पूर्ण करायचं आहे. त्याकरताच भाऊंकडे बघून किंवा भाऊंचं स्वप्न पूर्ण करणारी व्यक्ती आणि गोरे कुटुंबातील व्यक्ती म्हणून आणि रस्त्याचा विषय असेल, जी काही कामं असतील ती पूर्ण करण्यासाठी आणि ज्यांच्या जमिनी धरणाखाली गेलेल्या आहेत त्यांना घरं उपलब्ध करून देणं किंवा त्यांच्या जमिनीच्या त्या बदल्यात पैसा उपलब्ध करून देणं हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी मी आज या गटातून इच्छुक उमेदवार आहे आणि जनता मायबापांनी मला आशीर्वाद द्यावं आणि मला निवडून आणावं.
खरं तर आपण ऐकलंय की हे सगळी कामं मला करायची आहेत, त्यासाठी मला निवडून द्यावं, त्याचबरोबर तुम्ही निवडून द्या अशी विनंती त्यांनी केली. आजही आज प्रत्येक मनामध्ये आठवण येते आदरणीय भाऊंची आणि त्या भाऊंच्या घराण्यातील एक व्यक्ती उद्याच्या काळात आपल्या निवडणुकीसाठी किंवा तुमच्या आशीर्वादासाठी इच्छुक आहे. निश्चित उद्याच्या काळात त्यांच्या वाटचालीसाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. खरं तर ताई, अजून एक मला महत्त्वाचा प्रश्न विचारावा असा वाटतो, जाता जाता तो विचारून जाईल. तुम्ही पक्षनिष्ठा बाळगलेली आहे, उद्याच्या काळामध्ये पक्षानं जो निर्णय देतील तो आदेश बाळगून तुम्ही एकनिष्ठ पुन्हा एकदा राहणार का काही विचारापासून बाजूला जाणार?
आम्ही पक्षाशी एकनिष्ठ आहोत आणि एक एकनिष्ठ राहणार आहोत.
पक्षाची एकनिष्ठ आहेत, पक्षाचे एकनिष्ठ राहणार, जो काय आदेश देईल तो तुम्ही पाळून पुढच्या का वाटचालीला सुरुवात करणार.
सुरुवात करणार.
निश्चित आपण ऐकलं पक्षनिष्ठा कशी असावी त्याबद्दल. आता जाता जाता मला तर बोलावं वाटेल की अनेक घडामोडी मधल्या काळात झाल्या, परंतु आदरणीय सुरेश भाऊंची इच्छा होती की पुन्हा एकदा या तालुक्यावर भगवा फडकवायचा आहे आणि तेच मनामध्ये स्वप्न धरून त्यांचे बंधू आणि ज्यांच्या माध्यमातून अनेक समाजकारण आणि राजकारणामध्ये एक वेगळं नाव तालुक्यामध्ये आपण अनुभवलंय, ते म्हणजे सन्माननीय राहुल शेठ गोरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण अनुभवलंय की ते कुठेही न जाता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या पक्षानं भाऊंना आमदार केलं त्या पक्षाकडे एकनिष्ठ राहिले आणि आजपर्यंत ती वाटचाल करतायत. हीच वाटचाल पुढच्या काळामध्ये एकनिष्ठ त्यांनी करत राहो अशी त्यांची आता भावना त्यांच्या सौभाग्यवतीने या ठिकाणी व्यक्त केली. खरं तर राजकारण समाजकारणामध्ये प्रत्येकजण इच्छुक असतो, परंतु जनतेशी निष्ठा आणि पक्षाची निष्ठा ठेवणारे मोजकी काही मंडळी असतात. त्यातील हे जे घराणं आहे याकडे आपण आदराने पाहतो.
विषयावर सविस्तर चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी सुदामराव कराळे पाटील यांनी. ताज्या घडामोडींसाठी तुमच्या हक्काच्या योद्धा न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.